नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्ताननं आपल्या भूमीवरच्या दहशतवादी तळांविरोधात कारवाई करायला हवी या भारताच्या भूमिकेला अमेरिकेचा पूर्ण पाठिंबा. दहशतवादाविरोधात सर्व जगानं एकत्र येण्याची गरज अमेरिकेचे परराष्ट्र व्यवहार मंत्री जॉन केरी यांच्याकडून व्यक्त. रखडलेली बांधकामं आणि गृहनिर्माण प्रकल्पांना पुनरुज्जीवित करण्यासाठी विविध उपाययोजनांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. ओला आणि उबर टॅक्सीवर निर्बंध घालण्याच्या मागणीसाठी आज राज्यातल्या विविध भागात रिक्षांचा संप. जम्मू काश्मीरमधली संचारबंदी पूर्णतः उठवली, जनजीवन हळूहळू पूर्वपदावर. आणि इस्रो पुढच्या वर्षी एकाच वेळी 68 उपग्रह अवकाशात सोडून करणार नवा विक्रम. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. पाकिस्ताननं आपल्या भूमीवरून चालणाऱ्या दहशतवादी कारवायांना आळा घालायला हवा या भारताच्या मागणीला अमेरिकेनं पूर्णपणे पाठिंबा दिला आहे. दहशतवादाविरोधात भारताबरोबर अमेरिका खंबीरपणे उभी आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज आणि अमेरिकेचे परराष्ट्र व्यवहार मंत्री जॉन केरी यांच्यात झालेल्या प्रदीर्घ चर्चेनंतर घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद यासारख्या दहशतवादी तसंच गुन्हेगारी संघटनांचं जाळं पाकिस्ताननं तातडीनं उद्ध्वस्त करायला हवं यावर भर दिल्याचं स्वराज यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. मुंबई दहशतवादी हल्ला तसंच पठाणकोट हल्ल्यातल्या सूत्रधारांविरोधात कारवाई करण्यासाठी पाकिस्ताननं आणखी काम करण्याच्या गरजेला केरी यांनी मान्यता दिल्याचं त्या म्हणाल्या. पाकिस्तानसोबत चर्चेच्या प्रस्तावाबाबत बोलताना स्वराज यांनी सांगितलं की दहशतवादी कारवाया आणि चर्चा सोबत होऊ शकत नाही. भारतानं आर्थिक सुधारणांचा कार्यक्रम हाती घेतल्यानंतर देशात गुंतवणुकीच्या संधी वाढल्या आहेत असं सांगून स्वराज म्हणाल्या की अमेरिकेनं भारतात अधिकाधिक गुंतवणूक करावी. भारतात अणुभट्ट्या उभारण्याकरता अमेरिकेला भारताकडून नागरी अणुसहकार्य अपेक्षित असल्याचं जॉन केरी यांनी यावेळी सांगितलं. बदलत्या आधुनिक युगात सायबर गुन्ह्यांची संख्या वाढली असून ते रोखण्याकरताही आपण एकत्रित काम करायला हवं असं केरी म्हणाले. भारताच्या कल्पक नवीकरणीय ऊर्जा प्रकल्पांना आर्थिक पाठबळ पुरवण्याचं आश्वासन देताना जागतिक हवामान बदलाच्या आव्हानांचा मुकाबला करण्यासाठी हा एकमेव मार्ग असल्याचं ते म्हणाले. गोपनीय माहितीचं आदानप्रदान करण्यालाही भारत आणि अमेरिकेनं सहमती दर्शवली आहे. व्हिसा शुल्कात वाढ केल्याप्रकरणात अमेरिका लक्ष घालेल असं आश्वासन त्यांनी दिलं.
दहशतवादाच्या विरोधात एखाद्या राष्ट्राचा लढा पुरेसा नाही, तर त्यासाठी सर्व जगानं एकत्र यायला हवं, असं अमेरिकेचे परराष्ट्र व्यवहार मंत्री जॉन केरी यांनी आज दिल्लीत IITच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधताना सांगितलं. भारत आणि अमेरिका हे दोन्ही देश दहशतवादाच्या वेदना जाणतात असं सांगून दहशतवादाच्या मुळावरच घाव घालणं महत्वाचं आहे असं ते म्हणाले. सुरक्षा हे सर्वात मोठं आव्हान असल्याचं त्यांनी सांगितलं. दहशतवादी कारवाया करणाऱ्या गटांविरोधी कठोर कारवाई करण्यासाठी पाकिस्ताननं आणखी काम करणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. हक्कानी नेटवर्क, लष्कर ए तोयबा यासारख्या गटांविरोधात कडक कारवाई करण्यासंदर्भात पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांच्याशी चर्चा केल्याची माहिती त्यांनी दिली. अल कायदा, लष्कर ए तोयबा, जैश ए मोहम्मद यासारख्या दहशतवादी गटांशी एखाद्या राष्ट्राचा लढा पुरेसा नाही असं ते म्हणाले. गेल्या काही वर्षात भारत आणि अमेरिका यांच्यातला व्यापार दुप्पट झाल्याचं त्यांनी सांगितलं. वॉशिंग्टन ही नवी दिल्लीची निर्यातीची सर्वात मोठी बाजारपेठ असल्याचं त्यांनी सांगितलं. प्रस्थापित शक्ती म्हणून जागतिक घडामोडींमध्ये भारताची भूमिका महत्वाची आहे. सहिष्णुता, समानता, विविध धर्मांचा आदर ही सामायिक मूल्य असणारी सर्वात मोठी लोकशाही राष्ट्र म्हणून भारत आणि अमेरिका हे दोन देश आहेत असं ते म्हणाले. रखडलेल्या बांधकाम आणि गृहनिर्माण प्रकल्पांना पुनरुज्जीवित करण्यासाठी केंद्रीय मंत्रिमंडळानं आज विविध उपाययोजनांना मंजुरी दिली. या क्षेत्रातल्या गुंतवणुकीत वाढ करण्याच्या, वादांचं निराकरण करण्याच्या आणि कर्जाच्या दबावाखाली असलेल्या मालमत्तांचे प्रश्न हाताळण्याच्या उपायांचा यात समावेश आहे. केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. बांधकाम क्षेत्राचं देशाच्या विकास दरात 8% योगदान आहे आणि त्यामुळे देशात 4 कोटी रोजगार उपलब्ध झाले आहेत असं ते म्हणाले. या क्षेत्रात अनेक आव्हानं असून सरकार या क्षेत्रातली कार्यपद्धती सुधारण्यावर भर देत आहे असं त्यांनी सांगितलं. या क्षेत्रातले वाद सोडवण्यासाठी सरकारनं कायद्यात सुधारणा केल्या आहेत, त्यामुळे वादांचा निपटारा लवकर होऊ शकेल अशी अपेक्षा जेटलींनी व्यक्त केली. विदेशी गुंतवणूकदारांना विशिष्ट अटींसह परमनंट रेसिडेन्सी स्टेटस अर्थात कायमस्वरूपी निवासी दर्जा देण्याच्या योजनेलाही केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. केंद्र सरकारच्या थेट परकीय गुंतवणुकीच्या वेळोवेळी अधिसूचित करण्यात येत असलेल्या धोरणांना अनुसरून या अटी राहणार आहेत. मंत्रिमंडळाच्या आजच्या निर्णयांमुळे देशात परकीय गुंतवणुकीला आणि मेक इन इंडिया उपक्रमाला चालना मिळणार आहे. हा कायमस्वरूपी निवासी दर्जा 10 वर्षांसाठी दिला जाईल, त्यानंतर आणखी 10 वर्षांसाठी त्याला मुदतवाढ देता येणार आहे. देशात डाळींच्या किमतीत घट झाल्याचं माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी म्हटलं आहे. डाळींचं पीक भरघोस येण्याचा अंदाज आहे. तसंच आयात डाळींची उपलब्धता वाढल्यामुळे डाळींचे दर कमी झाल्याचं त्यांनी म्हटलं आहे. गेल्या वर्षी साठेबाजांविरोधात केलेल्या कारवाईदरम्यान 1.33 लाख टन डाळ जप्त करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. ही डाळ विक्रीसाठी बाजारात उपलब्ध करण्यात येत असल्यामुळे ही डाळीचे दर उतरायला मदत झाल्याचं ते म्हणाले.
एटीएस अर्थात दहशतवाद प्रतिबंधक पथक अतिशय चांगलं काम करत असून राष्ट्रीय हितासाठी प्रत्येक राजकीय पक्षानं त्यांना पाठबळ दिलं पाहिजे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. एटीएस विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलेले आरोप चुकीच्या माहितीवर आधारित असून त्यांना वस्तुस्थिती कळवण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे, असं मुख्यमंत्र्यांनी वार्ताहरांना सांगितलं. शरद पवार यांनी एटीएसवर केलेल्या आरोपांच्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली.
जो बयान दिया है कि राज्य की एटीएस ये जानबूझकर एक विशिष्ट धर्म के तरुणों को, अल्पसंख्यक तरुणों को तकलीफ दे रही है, उनको बैठाकर उनको गिरफ्तार किया जा रहा है और निरपराध लोगों के ऊपर एक प्रकार से यह अत्याचार हो रहा है, ये बात बिल्कुल सही नहीं है. ये बात वस्तुस्थिति से पूरे तरीके से विसंगत है. मैं ऐसा मानता हूं कि शरद पवार जी को सही जानकारी नहीं मिली है और इसलिए सही जानकारी हम निश्चित रूप से उनको भेजेंगे.
कोणत्याही युवकाला बेकायदेशीर पद्धतीनं ताब्यात घेतलेलं नाही. एटीएसनं परभणी इथून ज्या 4 युवकांना अटक केली होती त्यांच्याकडून अत्याधुनिक स्फोटकं जप्त केली होती, अशी माहिती फडणवीस यांनी दिली. इतर 30 युवकांचीही एटीएसनं चौकशी केली होती, मात्र ते निष्पाप असल्यानं त्यांना सोडून देण्यात आलं, असं त्यांनी स्पष्ट केलं. आयसिसनं दिशाभूल केल्यामुळे परदेशी गेलेल्या काही युवकांना परत आणण्यात एटीएसनं यश मिळवलं आहे. युवकांवरचा मूलतत्ववादी प्रभाव दूर करण्यासाठी सरकार करत असलेल्या प्रयत्नांचं अल्पसंख्याक समुदायाच्या धर्मगुरूंनीही समर्थन केलं असल्याचं मुख्यमंत्र्यांनी नमूद केलं. राज्यात यापुढे दहावीच्या एकाही विद्यार्थ्याच्या गुणपत्रिकेवर नापास असा शिक्का लागणार नाही, असं शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी सांगितलं आहे. जुलै ऑगस्ट 2016 मध्ये घेण्यात आलेल्या दहावीच्या फेरपरीक्षेचा निकाल जाहीर केल्यानंतर ते मुंबईत वार्ताहरांशी बोलत होते. या परीक्षेचा निकाल 27.97% लागला असल्याचं त्यांनी सांगितलं. एटीकेटी सवलतीद्वारे 78,153 विद्यार्थी 11वी प्रवेशासाठी पात्र ठरले, तर फेरपरीक्षेत 3 किंवा 3पेक्षा अधिक विषयात अनुत्तीर्ण विद्यार्थी कौशल्य विकास सेतू कार्यक्रमासाठी पात्र ठरले आहेत. त्यामुळे आता कोणताही विद्यार्थी नापास ठरणार नाही, असं तावडे यांनी स्पष्ट केलं. ओला आणि उबर टॅक्सींवर निर्बंध घालण्याच्या मागणीसाठी आज मुंबईसह राज्यातल्या विविध भागात रिक्षा चालक मालकांनी एक दिवसाचा संप पुकारला आहे. मुंबईतले सुमारे 1 लाख रिक्षाचालक यात सहभागी झाले असल्याचा दावा टॅक्सी रिक्षा संघटनेचे नेते शशांक राव यांनी केला आहे. ॲपवर आधारित सेवांवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारला अपयश आलं असून या सेवांमुळे टॅक्सी आणि रिक्षा व्यवसायावर त्याचा परिणाम झाला असल्याचं राव यांनी म्हटलं आहे. या संपकरी रिक्षाचालकांना सरकारनं आश्वासन दिल्यानंतरही त्यांनी उचललेलं हे पाऊल दुर्दैवी असल्याचं परिवहन विभागानं म्हटलं आहे. या संपाची झळ प्रवाशांना बसू नये यासाठी अतिरिक्त बेस्ट बसेसची व्यवस्था करण्यात आली असल्याचं विभागानं सांगितलं.
नागपूरमध्येही विदर्भ ऑटोरिक्षा चालक फेडरेशनच्या वतीनं नागपूरमध्ये धरणं आंदोलन करण्यात आलं. संपामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागला. पुण्यातही प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर रिक्षाचालकांनी आंदोलन केलं. स्वाभिमानी रिक्षा संघटना, मनसे, आम आदमी रिक्षा संघटना, राष्ट्रवादी रिक्षा संघटना आणि इतर संघटनाही या संपात सहभागी झाल्या आहेत. या संपादरम्यान खासगी वाहतूक करणाऱ्या गाड्यांचं नुकसान करण्यात आल्याचं समजतंय. पुण्यात 60,000 रिक्षा बंद असल्याचा दावा संपकरी संघटनेनं केला आहे. ओला आणि उबर बेकायदेशीरपणे प्रवासी वाहतूक करत असल्यामुळे रिक्षा चालकांवर उपासमारीची वेळ येत आहे. शासनानं आपल्या मागण्यांकडे लवकर लक्ष दिलं नाही तर कडक आंदोलनाचा इशारा यावेळी देण्यात आला.
आंदोलनात जर शासनाने काही धडा नाही घेतला किंवा या पद्धतीने बदल नाही केल्यास, या अवैध जी ओला उबेर सारख्या टॅक्सी संघटना चालू आहेत त्यांच्यावर त्वरित बंदी न घातल्यास त्याच्या पुढे या पुढील आठवड्यामध्ये जोरदार संपूर्ण राज्याचे रिक्षा चालक एकत्र येऊन मुंबईमध्ये मोठं आंदोलन करणार आहे.
दरम्यान पनवेल, कळंबोली, खारघर, खांदेश्वर या भागात संपामुळे प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. मात्र ठाण्यात या संपाचा परिणाम दिसत नसून तिथली वाहतूक सुरळीत सुरू असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. बलुचिस्तानमध्ये पाकिस्तानकडून होणाऱ्या दडपशाहीचा निषेध करण्यासाठी जर्मनीत नव्यानं निदर्शनं करण्यात आली. पाकिस्तानचा निषेध करणारे फलक घेऊन निदर्शकांनी जोरदार घोषणाबाजी केली. बलुचिस्तानमधल्या जनतेवर पाकिस्तानकडून सातत्यानं अमानुष अत्याचार सुरू असून पाकिस्तानमधून वेगळं झाल्यावरच न्याय मिळेल अशी बलुची नेत्यांची भावना आहे. पाकिस्तानातून बाहेर पडून वेगळं राष्ट्र स्थापन करण्यासाठी बलुची जनतेचे आणि तिथल्या नेत्यांचे प्रयत्न सुरू आहेत. अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या मुद्द्याकडे आपल्या भाषणातून लक्ष वेधलं होतं. त्यानंतर हा मुद्दा आंतरराष्ट्रीय पातळीवर अधोरेखित झाला आहे. दरम्यान बलुची नेते ब्रह्मदाग बुक्ती यांनी या मुद्द्यावर भारताला पाठिंबा दर्शवल्याबद्दल अफगाणिस्तान आणि बांगलादेशचे आभार मानले आहेत. बलुचिस्तान हे एक स्वतंत्र राष्ट्र असून तो पाकिस्तानचा भाग कधीही नव्हता असं त्यांनी म्हटलं आहे. जम्मू काश्मीरमधली संचारबंदी आता पूर्णतः उठवण्यात आली असून तिथलं जनजीवन हळूहळू पूर्वपदावर येत आहे. दैनंदिन गरजांसाठी लागणाऱ्या गोष्टींची खरेदी करण्यासाठी लोक बाहेर पडले आहेत. जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती यांनी तिथल्या युवकांना भडकवण्याचं काम करणाऱ्यांचा निषेध केला आहे. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय प्रतिनिधीमंडळाच्या दौऱ्यासाठी तयारी सुरू झाली असून राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींना त्यासाठी आपल्या नावांची नोंदणी करायला सांगण्यात आलं आहे. प्रतिनिधीमंडळाचे सदस्य 4 आणि 5 सप्टेंबरला जम्मू काश्मीरातले सर्वसामान्य नागरिक तसंच राजकीय पक्षांसह इतर गटांची भेट घेणार आहेत.
भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो पुढल्या वर्षी एकाच वेळी 68 उपग्रहांचं प्रक्षेपण करण्याच्या तयारीत असल्याची माहिती इस्रोचे अँट्रिक्स या व्यावसायिक संस्थेचे मुख्य व्यवस्थापकीय संचालक राकेश शशीभूषण यांनी दिली आहे. यातील बहुतेक उपग्रह इतर देशांचे असून ते आकारानं लहान असतील. पुढल्या 6 ते 7 महिन्यात त्यांचं प्रक्षेपण करण्यात येईल. यावर्षी जून महिन्यात इस्रोनं एकाच वेळी 20 उपग्रहांचं यशस्वी प्रक्षेपण केलं होतं. कॉम्रेड गोविंदराव पानसरे यांच्या हत्येप्रकरणी अटकेत असलेल्या समीर गायकवाडला इतर कैद्यांशी बोलण्याची परवानगी द्यावी असे आदेश कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं कारागृह प्रशासनाला दिले आहेत. तसंच सकाळी 6 ते 12 या काळात त्याला अंडा बराकमधून बाहेर सोडण्यात यावं असे निर्देशही न्यायालयानं दिले आहेत. गायकवाडवर आरोप निश्चिती करायला मुंबई उच्च न्यायालयानं 31 ऑगस्टपर्यंत स्थगिती दिली आहे. त्यामुळे सत्र न्यायालयानं आरोप निश्चितीबाबतची सुनावणी तहकूब केली. पुढली सुनावणी 13 सप्टेंबरला होईल. सुमारे 2 लाख हेक्टर इतकी सिंचन क्षमता असलेल्या निम्न पैनगंगा प्रकल्पाला राष्ट्रीय दर्जाचा प्रकल्प म्हणून घोषित करण्यात यावं आणि केंद्राकडून तशी मान्यता मिळवण्यासाठी विदर्भातल्या सर्व खासदारांनी प्रयत्न करावे अशी मागणी माजी मंत्री ॲडव्होकेट मधुकर किंमतकर यांनी केली आहे. नागपूरमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. विदर्भात सिंचन क्षमता निर्माण करण्यासाठी आवश्यक असणारा निधी फारच कमी प्रमाणात मिळतो, तेव्हा निम्न पैनगंगा हा राष्ट्रीय प्रकल्प झाला तर 90% निधी केंद्राकडून उपलब्ध होईल आणि राज्य सरकारला केवळ 10% खर्च करावा लागेल असंही ॲडव्होकेट किंमतकर म्हणाले. राष्ट्रीय प्रकल्पासाठी आवश्यक असलेल्या निकषांमध्ये हा प्रकल्प बसत असून त्याचा चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्याला लाभ होईल असंही त्यांनी सांगितलं. 122 वर्षांची परंपरा असणारा सार्वजनिक गणेशोत्सव आता अगदी जवळ आला आहे. सगळीकडे बाप्पाच्या स्वागताची तयारी सुरू आहे. नागपूर शहरातही अशीच लगबग दिसून येते.
गणेशाच्या स्थापनेचा दिवस जसजसा जवळ येऊ लागतो तसे मूर्तिकारांचे हात अधिक वेगानं काम करू लागतात. नागपूरच्या चितारओळीत गणेश मूर्ती घडवण्याचं काम दिवसरात्र सुरू आहे. हात थकले तरी मूर्ती मनासारखी घडण्याचा आनंद कारागिरांच्या चेहऱ्यावर दिसतो. पैसे कमवण्यापेक्षा व्यवसाय पुढे नेण्याचं समाधान या मूर्तिकारांनी व्यक्त केलं.
ही आमची संस्था खूप म्हणजे आज 40 वर्षापासून आमचं काम चालू आहे मूर्तिकार. आणि माझ्यासोबत माझे दोघं भाऊ असतात, विजय, विनोद आणि शरद सूर्यवंशी. हे आम्ही तिघंही मिळून हे काम करतो. नागपूरचा राजा एक फेमस गणपती आमच्याकडे आणि एक छिंदवाड्याचा राजा, असे बरेचसे मोठे मोठे गणपती तयार केलेले आहे आम्ही.
वाढणाऱ्या महागाईचा परिणाम व्यवसायावर झाल्याचं वडिलोपार्जित व्यवसाय पुढे नेणारे हे कारागीर म्हणाले.
तर मागील 3 पिढ्यांपासून आम्ही हा व्यवसाय करतोय. मातीच्या मूर्त्या जशा खराब होतात काही वर्षांनी, त्याचे कलर डिम पडतात, तर याच्यामध्ये आम्ही नवीन पद्धतीमध्ये फायबर आणि सिमेंटच्या मूर्त्या बनवायला लागलो.
नागपुरातली विशेषता म्हणजे अशी आहे की या मूर्त्या सगळ्या मातीच्या असतात. इको फ्रेंडली मूर्त्या नागपुरात बनतात आणि कमी कालावधीत आम्ही या मूर्त्या सगळ्या निर्माण करतो. इथं ॲक्च्युली 3 ते 4 पहिले कलाकार होते, एक गायकवाड, इंगळे, माहूरकर, सूर्यवंशी असे. तर त्या काळापासून ही चितारओळ सुरू झाली.
मूर्तिकाराचं कसब, श्रम आणि आनंद याचं प्रतीक म्हणजे गणेश मूर्ती. कलेची देवता असणाऱ्या गणरायाची मूर्ती घडवणं म्हणजे कारागिरांनी दाखवलेलं कर्मयोगाचं प्रात्यक्षिकच म्हणावं लागेल.
प्राथमिक आरोग्य सेवा अजूनही ग्रामीण भागात पुरेशा प्रमाणात मिळत नाहीत. हे अंतर मिटवण्यासाठी राज्य शासन सकारात्मक प्रयत्न करत आहे. राज्य शासनानं नुकतंच HP कंपनीच्या सहाय्यानं ई हेल्थ सेंटर हा उपक्रम राबवला. त्यात एका कंटेनरमध्ये रुग्णालय बनवण्यात आलं असून त्या ठिकाणी रुग्णाची तपासणी करून त्याच्या सर्व चाचण्यांचं डिजिटल रेकॉर्डिंग केलं जातं. चांगले डॉक्टर ग्रामीण भागात सेवा बजावायला तयार नसतात. अशावेळी ई हेल्थ सेंटरसारखा उपक्रम ग्रामीण भागातल्या नागरिकांसाठी उत्तम पर्याय होऊ शकतो, असं मुख्यमंत्री म्हणाले. समाजातील शेवटच्या घटकापर्यंत आरोग्य सेवा पोहोचवावी या हेतूनं वैद्यकीय क्षेत्रातील अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी राज्य शासन प्रयत्नशील असल्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी काल मुंबईत दिली. इंडिया हेल्थ केअर पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. कोणत्याही दुर्घटनेचा पहिला फटका हा महिला आणि लहान मुलांना बसतो. त्यामुळे आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून महिलांनी जास्तीत जास्त जागरूकता बाळगावी, असं आवाहन स्त्री आधार केंद्राच्या अध्यक्षा आणि आमदार नीलम गोऱ्हे यांनी केलं आहे. गणेशोत्सव काळात महिलांनी घ्यायची काळजी या विषयावर त्या पुण्यात बोलत होत्या. स्त्री आधार केंद्रातर्फे महिला कार्यकर्त्यांसाठी महिला सुरक्षितता स्वयंसेवक प्रशिक्षण आणि ओळखपत्र वितरण असा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी पुण्याचे अतिरिक्त पोलीस आयुक्त शशिकांत शिंदे यांनी देखील महिलांची सुरक्षितता आणि पोलिसांनी केलेल्या उपाययोजना या संदर्भात मार्गदर्शन केलं. पोलीस उपायुक्त पंकज डेहणे यांनी पॉस्को कायदा आणि बालकांचं अपहरण या विषयावर विचार व्यक्त केले. पारंपरिक शेतीतून बाहेर पडून शेतीकडे उद्योग म्हणून बघितलं तर आर्थिक समृद्धीचे मार्ग सहज सापडतात. खारपट्टा पट्ट्यातील शेतकरी महिला बचत गटानं मिसळीच्या भाकरीच्या साठीच्या आट्यातून उभारली आहे आर्थिक चळवळ.
अकोल्यातील खारपान पट्ट्यातील 8 गावातील महिलांनी एकत्र येऊन बचत गट स्थापन केला. 2006 पासून 100 ते 200 रुपयांच्या मासिक बचतीतून कौलखेड जहागीर गावातील महिलांनी उभी केली आधुनिक किसान ॲग्रो प्रोड्यूस कंपनी. शेतात पिकलेल्या धान्यातून तयार झालेल्या सेहत आट्याचा लोकार्पण सोहळा जिल्हाधिकारी जी श्रीकांत यांच्या उपस्थितीत झाला.
आम्ही हा आटा ज्यावेळेस तयार केला आहे त्यावेळेस डॉक्टरच्या सल्ल्यानेच तयार केलेला आहे. याच्यामध्ये 5 चाचण्या केलेल्या आहे. याच्यात 9 प्रकारचे धान्य आणि कडधान्य आहेत. गहू, हरभरा, ज्वारी, बाजरी, मका, उडीद, मूग, नाचणी हा सेहत आटा बनवलेला आहे. हे धान्य आम्ही बाहेरून विकत कुठूनही घेतलेलं नाही, आमच्या शेतात पिकवलेलं आहे आणि त्याचा हा आटा बनवलेला आहे.
मिसळ भाकरीच्या या सेहत आट्यातल्या धान्याच्या प्रमाणासाठी आयुर्वेदाचा आधार घेण्यात आला आहे. त्यासाठी अकोल्यातील निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कृष्ण मुरारी शर्मा यांनी मार्गदर्शन केलं. शेतातच पिकलेल्या धान्यापासून नवीन उत्पादन घेणाऱ्या बचत गटांना चांगलं अर्थार्जन होईल.
10 वर्षाच्या कालावधीमध्ये या दशकात ही चळवळ मोठ्या प्रमाणात कौलखेड जहागीरमध्ये रुजली. जवळपास 97 लाखाचं ठेवी ह्या आमच्या बचत गटाच्या माध्यमातून तयार झाल्या आणि अंतर्गत कर्जसुद्धा आम्ही 65 लाखापर्यंत त्यामधून वाटलं.
मिसळीच्या भाकरीसाठीचा आटा तयार करणाऱ्या बचत गटांचं सगळीकडे कौतुक होत असून अकोला तालुक्यातील हा पहिलाच प्रयोग संपूर्ण जिल्ह्यात राबवला जाणार आहे.
इंग्लंड आणि पाकिस्तान यांच्यात नॉटिंगहॅम इथं झालेल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंडनं धावसंख्येचा विश्वविक्रम करत पाकिस्तानचा धुव्वा उडवला. नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करणाऱ्या इंग्लंडनं पहिला गडी झटपट गमावला. मात्र ॲलेक्स हेल्स आणि जो रूट यांनी तिसऱ्या गड्यासाठी 248 धावांची दमदार भागीदारी करत एकदिवसीय सामन्यातल्या सर्वोच्च 444 धावसंख्येचा पाया रचला. या धावसंख्येचा पाठलाग करताना पाकिस्तानचा डाव 275 धावात आटोपला. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत विम्बल्डन विजेते अँडी मरे आणि सेरेना विलियम्स यांनी दुसऱ्या फेरीत सहज प्रवेश केला आहे. सेरेना विलियम्सनं इकॅटरीना माकारोवाचा 6-3 6-3 असा सहज पराभव केला, तर ब्रिटनच्या अँडी मरेनं झेकोस्लोवाकियाच्या लुकास रोसोलला 6-3 6-2 6-2 असं हरवलं. त्यापूर्वी व्हिनस विलियम्सनं तिच्या प्रतिस्पर्ध्यावर 6-2 5-7 6-4 अशा चुरशीच्या लढतीत विजय मिळवला. दिल्ली NCRमध्ये आज सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू असून त्यामुळे आपापल्या कार्यालयांमध्ये जाण्यासाठी घराबाहेर पडलेल्या चाकरमान्यांचे हाल होत आहेत. सलग सुरू असलेल्या पावसामुळे शहरात अनेक भागात वाहतूक कोंडी झाली आहे. दिल्ली, वसंत विहार आणि वसंत कुंजसह गुरुग्राम अशा अनेक मार्गांवर पाणी भरलं आहे. आनंद विहार आणि नॉयडा इथंही पाणी साचल्यामुळे वाहतूक विस्कळीत झाली आहे. हैदराबादमध्ये सतत सुरू असलेल्या पावसामुळे बांधकाम सुरू असलेली इमारत कोसळून 4 जण ठार झाल्याचं वृत्त आहे. मुसळधार पावसाचा इथल्या वाहतुकीवरही परिणाम झाला आहे.
हवामान. गेल्या अनेक दिवसांपासून उघडीप घेतलेल्या पावसानं काल राज्यातही बहुतांश भागात हजेरी लावली. मुंबईसह ठाणे, पालघर परिसरात काल आणि आज किरकोळ सरी कोसळल्या. हिंगोली जिल्ह्यात बऱ्याच दिवसानंतर आज पावसानं हजेरी लावली, तर परभणीतही पहाटेपासून पाऊस सुरू आहे. नागपूरमध्येही काल रात्री मुसळधार पाऊस झाला, मात्र सध्या पावसानं काहीशी विश्रांती घेतली आहे. येत्या 24 तासात मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. कोकण आणि विदर्भात अनेक ठिकाणी, दक्षिण मध्य महाराष्ट्रात आणि उत्तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्ताननं आपल्या भूमीवरच्या दहशतवादी तळांविरोधात कारवाई करायला हवी या भारताच्या भूमिकेला अमेरिकेचा पूर्ण पाठिंबा. दहशतवादाविरोधात सर्व जगानं एकत्र येण्याची गरज अमेरिकेचे परराष्ट्र व्यवहार मंत्री जॉन केरी यांच्याकडून व्यक्त. रखडलेली बांधकामं आणि गृहनिर्माण प्रकल्पांना पुनरुज्जीवित करण्यासाठी विविध उपाययोजनांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. ओला आणि उबर टॅक्सींवर निर्बंध घालण्याच्या मागणीसाठी आज राज्यातल्या विविध भागात रिक्षांचा संप. जम्मू काश्मीरमधली संचारबंदी पूर्णतः उठवली, जनजीवन हळूहळू पूर्वपदावर. आणि इस्रो पुढच्या वर्षी एकाच वेळी 68 उपग्रह अवकाशात सोडून करणार नवा विक्रम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.